नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गांधीनगरात 55,000 किमतीचे बनावट साडी फॉल जप्त. गांधीनगर तालुका करवीर येथील सिंधू मार्केटमध्ये तनुश्री साडी फॉल या कंपनीच्या बनावट साडी फॉलचा साठा केल्याप्रकरणी धीरज सुनीलकुमार बदलानी, वय वर्ष 24, राहणार बॅरेक नंबर 6, रूम नंबर 4, गांधीनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी भरत राजकुमार धरमदासानी, वय वर्षे 29, राहणार हरिओम प्लाझा, हुल्लेमळा, वळिवडे रोड, गांधीनगर. याबाबतची अधिक माहिती अशी की धीरज बदलानी हे सिंधू मार्केटमधील गाळ्यामध्ये व्यवसाय करतात. त्यांनी तनुश्री साडी फॉल कंपनीचे बनावट साडी फॉल विक्रीच्या उद्देशाने साठा करून ठेवल्याची माहिती भरत धरमदासानी यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी छापा टाकला असता त्यांना वेगवेगळ्या रंगाचे तनुश्री साडी फॉलचे बनावट नग आढळून आले. हा सर्व माल त्यांनी जप्त केला. या जप्त केलेल्या मालाची एकूण रक्कम 56,355 रुपये इतकी होती. या कारवाईत कॉपीराईटचे अधिकारी बंडू मोकाशी, नितीन कदम यांनी सहभाग घेतला. याबाबत धीरज बदलानी यांच्या विरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके करत आहेत.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.